राज्यात सुरू असलेल्या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर जिल्हास्तरावरच्या सर्व यंत्रणांनी सतर्क आणि सज्ज राहण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. त्यांनी आज मंत्रालयातल्या नियंत्रण कक्षाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी मंत्री दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा, अनिल पाटील, मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यासह अनेक वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते. राज्यासह मुंबईत पाऊस सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिका आपत्ती नियंत्रण कक्षातूनही आढावा घेतला. नागरिकांच्या मदतीला सर्वोच्च प्राधान्य दिलं जात आहे. सर्व यंत्रणा 24 तास सज्ज आहेत, असं त्यांनी सांगितलं. एकत्रित मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानं काही ठिकाणी समस्या निर्माण झाल्या आहेत. यातून मार्ग काढण्यासाठी जिल्हास्तरावरील सर्व पथकं एकत्रित काम करत आहेत, असं ते म्हणाले. मुंबईत उपनगरीय रेल्वेसेवा प्रभावित झाली आहे. यात अडकलेल्या प्रवाशांना एसटीसह बेस्टनं सेवा पुरवण्याच्या सूचना दिल्या आहेत. पाणी साचणाऱ्या ठिकाणी निचरा होण्याकरता मुंबई महापालिकेकडून आवश्यक उपाययोजना केल्या जात आहेत. पावसामुळे सुरक्षिततेचा उपाय म्हणून शाळांना सुट्टी दिली आहे. कोकण किनारपट्टीवर ऑरेंज अलर्ट जाहीर केल्यामुळे नागरिकांनी गरजेशिवाय बाहेर पडू नये, असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं.
बीएमसीचे 481 पंप सुरू आहेत आणि ते पंप जे आहेत आणि त्याच्यामुळे पाणी जे साचलेलं आहे ते पाणी आपण तात्काळ त्याचा निचरा करण्याचं काम हे पंप करतायत. आणि म्हणून हिंदमाता गांधी मार्केट या ठिकाणी बघितलं आपण, मिलन सबवेमध्ये पण पाणी तिथे साचलं नाही, कारण ते पंपाने ताबडतोब काम केलं. होल्डिंग पॉन्ड जे आहेत, होल्डिंग पॉन्डचा देखील मोठा फायदा झाला आहे आणि रेल्वेच्या खाली ट्रॅकच्या खाली मायक्रो टनलिंग देखील जे केलेलं आहे त्याचाही फायदा याच्यामध्ये होतोय. त्यामुळे असं कुठलाही काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व काळजी घेतलेली आहे. गरजेशिवाय घरातून बाहेर येणं टाळलं तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये गैरसोय कोणाची होणार नाही.